माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, तुळशीचे गाणे. तुळस वृंदावणी कोणी लावली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली. तुळस वृंदावणी कोणी लावली, तुळस वृंदावणी बाई कोणी लावली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली. या तुळशीला टाकू ग माती, या तुळशीला टाकू ग माती, प्रसन्न झाले मथुरापती, प्रसन्न झाले मथुरापती. तुळस एक वृंदावणी कोणी लावली, तुळस एक वृंदावणी कोणी लावली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली. या तुळशीला घालून पाणी, या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेले गेले रुक्मिणी राणी, पाणी घालून गेली रुक्मिणी राणी. तुळसबाई वृंदावणी कोणी लावली, तुळसबाई वृंदावणी कोणी लावली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली. या तुळशीला लावबाई गंध, या तुळशीला लावबाई गंध, गंध लावून गेले माझे मुकुंद, गंध लावून गेले ग माझे मुकुंद. तुळस एक बाई वृंदावणी कोणी लावली, तुळस वृंदावणी बाई कोणी लावली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली. या तुळशीला लावू बाई कुंकू, या तुळशीला लावू बाई कुंकू, कुंकू लावून गेली गेली ग सखू, कुंकू लावून गेली गेली ग सखू. तुळस वृंदावणी बाई कोणी लावली, तुळस वृंदावणी बाई कोणी लावली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली. या तुळशीला घालते बाई पाणी, या तुळशीला घालू बाई पाणी, सुखी ठेव बाई माझा कुंकवाचा धणी, सुखी ठेव बाई माझ्या कुंकवाचा धणी. तुळसबाई वृंदावणी कोणी लावली, तुळसबाई वृंदावणी कोणी लावली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली.
तुळशीची पूजा पूजा कोणी, तुळशीला पूजले पूजिले कोणी, येऊन बसली बाई ती वृंदावणी, येऊन बसली बाई ती वृंदावणी. या तुळशीची पूजा कोणी कोणी केली, येऊन बसली बाई वृंदावणी, येऊन बसली बाई ती वृंदावणी. तुळसबाई वृंदावणी कोणी लावली, तुळसबाई वृंदावणी कोणी लावली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली. या तुळशीची जपावी माळ, या तुळशीची जपावी माळ, माळ घालून बसले विठ्ठल गोपाळ, माळ घालून बसले विठ्ठल गोपाळ. तुळसबाई वृंदावणी कोणी लावली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली. तुळशीला लावू बाई लावू ग बुक्का, तुळशीला लावला लावला ग बुक्का, बुक्का लावून गेले गेले वैकुंठा तुका, बुक्का लावून गेले वैकुंठाला तुका. तुळसबाई वृंदावणी कोणी लावली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली. या तुळशीला लावू बाई दिवा, या तुळशीला लावू बाई दिवा, उजेड पडला माधवा केशवा, उजेड पडला माधव केशवा. वृंदावणी तुळसबाई कोणी लावली, वृंदावणी तुळसबाई कोणी लावली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेने हळूच डोलली. तुळसी माता की जय.